आज प्रत्येकाला शेअर मार्केटमधून धन कमवायचं आहे, पैसा कमवायचा आहे, आपला पैसा गुंतवायचा आहे, योग्य ठिकाणी पैसा गुंतवून त्यांना इन्कम जनरेट करायचा आहे. व्यवसाय करताय, नोकरी करताय, बँकेमध्ये पैसे आहेत, परंतु योग्य ठिकाणी गुंतव गुंतवायचा विचार आहे, पैसा मिळवायचा आहे म्हणून बरेच लोक सल्ला घेतात. परंतु आताच्या काळामध्ये बरेच लोक माझ्याकडे येत आहेत जे शेअर मार्केटमधून खूप नुकसानदायक ठरलेले आहेत, ज्यांना लाखोचा लॉस झालेला आहे. कोणाला दहा लाख, कोणाला पंचवीस लाख, कोणाला पन्नास लाख, तर कोणाला कोटीच्या घरामध्ये लॉस होऊन लोक माझ्याकडे येतात. मित्रांनो, सर्वप्रथम कुंडलीचा विचार हा बाजूला आहे, परंतु हे कॉमन ह्या गोष्टी लक्षात घ्या. शेअर मार्केट हा काही खेळ नाहीये. शेअर मार्केट हा काही जुगार म्हणून खेळू नका, खेळायची गोष्ट नाहीये. शेअर मार्केटमधून जर का ह्या गोष्टी कराल तर नक्कीच लुटले जाल आणि नक्कीच कंगाल व्हाल, कर्जबाजारी व्हाल, कधीच बाहेर त्यातनं पडणार नाहीत. बऱ्याच लोकांना मी पाहतो आत्महत्या व्हायच्या देखील घटना घडलेली आहेत. मित्रांनो, शेअर मार्केट म्हणजे एक प्रकारचं एक प्रकारचं जाळं आहे, लक्षात घ्या. त्याला जुगार म्हणून खेळू नका. एक म्हण आहे, जुआ किसी का सगा नहीं जिसको उसने ठगा नहीं. म्हणून तुम्ही अभ्यासूनी प्रकट व्हावे, म्हणजेच अभ्यास करा, एक गुंतवणूक म्हणून त्याच्याकडे पहा, लॉंग टर्म मध्ये गुंतवणूक करा, दर महिन्याला काहीतरी अमाऊंट गुंतवत जा, हरकत नाही. धन्यवाद.